2014ची गोष्ट आहे. 2014 मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या डॉक्टर रामराव बापूला शब्द दिलता की संपूर्ण भारतातल्या ST लोकाला, संपूर्ण भारतातल्या गोरमाटीला ST reservation लागू करू, ST प्रवर्गात घालू म्हणून शब्द दिला. कुठं गेला रे तुझा शब्द? ओ साहेब, प्रधानमंत्री साहेब, कुठं गेला तुमचा शब्द? अरे, आज 2024 संपत आला, 10 वर्ष झाले, कुठं टाकलं? VJ मध्ये आहे का STचं रिझर्वेशन लागलं का? मग प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला सांगते, तुम्ही ही गोष्ट करून आमच्या रामराव बापूच्या शब्दाला वाकडं लावले, ध्यानात ठेवा. अरे भिया, रामराव बापूना शब्द दिनो तो की सारी भारतीय गोरून ST category घालू छू करन. आज 10 वर्ष वेगे तरी हमेन ST reservation मळो कोनी. ई वात करन मोदी रामराव बापूर शब्देन बट्टो लगायचं. कारण केरीची युद्ध असो किंवा कोणताही क्षेत्र, युद्ध असो किंवा कोणताही क्षेत्र असो, जो लढला ना तो शेवटपर्यंत टिकतो, जो लढतो तो शेवटपर्यंत टिकतो. कारण लको, कारण लको, लक सकोनी तो बोलो, बोल सकोनी तो साथ दो, साथ भी दे सकोनी तो लके वाळेन, बोले वाळेन, लढे वाळेन साथ दो। आणि ही भी कर सकोनी तो वो दूर हिम्मत मत खचा, कारण वो आपणे हिस्सेर लढाई लढरेच। काई? वो आपणे हिस्सेर लढाई लढरेच। आता हैदराबाद 17 सप्टेंबरला आपण म्हणतो आपला मराठवाडा दिवस साजरा करतो, पण याची रियालिटी सांगू का? फॅक्ट म्हणतात ना, ती फॅक्ट काय सांगू का? हैदराबाद संस्थानातून काही भाग आंध्रा तेलंगणाला गेला. समजून घ्या, याशिवाय रिझर्वेशनची काही गरज नाही. भियाव, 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 आता भियाव, गर्दी मत करो, हेट बेस जाओ, हेट बेस जाओ, हेट बेस जाओ.
लाडो.
आणि ऐका, हा मोर्चा काय नुसता नाही काढला, यामागचा अर्थ कळाला ना, तरच हा रिझर्वेशनचा मोर्चा काहीतरी कामी येईल. ऐका, हैदराबाद संस्थानातून काही भाग कर्नाटकला गेलता, काही भाग तिकडे आंध्रा तेलंगणाला गेला आणि काही भाग महाराष्ट्रात राहिला. जो भाग कर्नाटकमध्ये गेला ते SC प्रवर्गात मोडतो. कर्नाटकमधले SC प्रवर्गात येतात, आंध्र आणि तेलंगणामधले ST प्रवर्गात येतात. आणि आम्ही गोर बंजारा समाज महाराष्ट्रात राहिलो. कशात टाकलं रे? VJ, VJ. अरे, आमची चाली एक, आमची रीती एक, आमच्या गोर बंजारा समाजाची भाषा, बोली, संस्कृती, वाणी सगळं एक. मग का रे असा भेदभाव? का असा भेदभाव? त्यामुळे म्हणते, आज आम्ही इथे महाराष्ट्रात राहिलो, आम्ही महाराष्ट्रात हो. कोणत्या कॅटेगरीमध्ये हो? कोणत्या कॅटेगरीमध्ये हो?
विजय कॅटेगरीमध्ये, विजय कॅटेगरीमध्ये टोटल 14 जाती आहेत. किती? किती जाती आहेत? 14, 14 जाती आहेत. आणि या 14 जातीमध्ये राजपूत भामटा नावाची जात खोटे प्रमाणपत्र काढून, खोटे पुरावे काढून घुसखोरी करत आहे. अरे का? कोणाची हिंमत होते का अशी घुसखोरी करायची? का? का घुसखोरी करत आहेत? अरे, अरे, 2.5 लाख, कम से कम 2.5 लाख नोकर भरतीच्या जागा त्यांनी घुसखोरी करून खाल्ल्या रे. MBBSच्या 350 जागामध्ये घुसखोरी केला. आज त्याच जागी आपल्या गोर बंजारा समाजाचे लोक असले असते, विचार करा, ही घुसखोरी का होत आहे? अरे, का होत आहे घुसखोरी? अरे, यासाठी आपण पक्के नाही होत ना रे. अरे, ही घुसखोरी होत आहे. द्या थांबो. ही घुसखोरी होत आहे. अरे, कोणीतरी या घुसखोरी रोखण्यासाठी मोर्चा केला का? केला का? आणि हा ST reservation साठी पहिला मोर्चा नाही आहे. 2022 पासून प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन केला, मोर्चा केले, निवेदन दिले, रास्ता रोको आंदोलन केले, झोळेमारी आंदोलन केले. अरे का मुंबई नागपूरला एवढ्या मोठ्या संख्येत मोर्चा केला, हा महाराष्ट्र सरकार साधं निवेदन घ्यायला तयार नाही का? हे महाराष्ट्र सरकार निवेदन घेत नाही, निवेदन घ्यायला भितो. अरे, SIT committee लागू करता आणि रात्रभरमध्ये SIT चौकशी कॅन्सल करता का? का आमच्या गोर समाजाला केराची टोपली
बोले दो, ए, बोले दो, दशक 2 मिनिट। गडबड करो मत, दशक 2 मिनिट बोले दो। वो सीधा अनु ई करे छे बे। माटी मनक्या बोल रे, तो नहीं बोले दो। रात हिम्मत वाढ री ता, ई हेरता। रात अंदर काई बोल री? काई बोल री? काई बोल रे तो नहीं होना।
सांभळो, मनाई मालम छ वेळ हेरोच, शे गर्मी तपरेच।
कोणी लाडू बोल।
कोणी लाडू बोल तू।
अरे, आमच्या बंजारा समाजाला तुम्ही केराची टोपली दाखवत आहे ना, ध्यानात ठेवा. अरे, हा महाराष्ट्र सरकार.